आज जे माझे शिवसैनिक होय, मी माझे बोलतो कारण माझी ती वडिलोपार्जित संपत्ती आहे. होय, मी घराणेशाही असेन, पण माझी ही घराणेशाही घराण्याचा वारसा आहे, म्हणून हे सगळे शिवसैनिक मला वारसे हक्काने मिळालेले आहेत. 10 वर्ष खूप झाली, 10 वर्ष संपूर्ण देशाने तुम्हाला संधी दिली, आता बस झालं. आता आमचं काय आहे ना ते आमचं आम्ही बघून घेऊ. पूर्वी असं वाटत होतं की मजबूत देश पाहिजे असेल तर सरकार मजबूत पाहिजे, पण आता माझ्या लक्षात आले की जर का देश मजबूत पाहिजे असेल तर सरकार संमिश्र पाहिजे, मिलीजुली सरकार पाहिजे.
बंधू भगिनींनो, या देशामध्ये आता दोन खेमे तयार झाले आहेत. एकीकडे विकास पुरुष, जगातील सर्वाधिक लोकप्रिय नेते माननीय मोदीजी आहेत. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एनडीएचे घटक पक्ष आहेत, आपली महायुती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे, रिपाई आहे, आता मनसे देखील आलेली आहे. एक मोठी महायुती आपली त्या ठिकाणी आहे. बंधू भगिनींनो, आमच्या महायुतीचं इंजिन हे माननीय नरेंद्र मोदीजी आहेत आणि आमचे सगळ्या बोग्या त्याला लागलेले आहेत. आणि ही अशी ट्रेन आहे जी विकासाची ट्रेन आहे, ज्या ट्रेनमध्ये बसण्याकरता प्रत्येकाला जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, ओबीसी, अल्पसंख्याक प्रत्येकाला बसवून मोदीजींच्या नेतृत्वात ही विकासाची ट्रेन पुढे जाते. पण राहुल गांधीची ट्रेन कशी आहे? त्या ठिकाणी केवळ इंजिनच आहे, त्या ठिकाणी डब्बे नाहीच आहे. आता मला सांगा, इंजिनमध्ये कोणाला बसण्याची संधी असते का? इंजिनमध्ये केवळ ड्रायव्हर बसतो. बरं, तिथे इंजिनही एक नाही. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, uddhav thackeray म्हणतात मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे. बरं, यांचे सगळे इंजिन विरुद्ध विरुद्ध दिशेला चाललेले आहेत. कोणी इंजिन दिल्लीकडे ओढतं तर कोणी बारामतीकडे ओढतं, कोणी मुंबईकडे ओढतं तर कोणी कलकत्त्याकडे ओढतं. यांचं इंजिन जागेवरनं हलतही नाही, डुलतही नाही, बोलतही नाही, चालतही नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मोदीजींच्या विकासाच्या गाडीमध्ये बसून आपल्याला पुढे जायचं आहे, त्याकरता खऱ्या अर्थानं ही निवडणूक आहे.